मी आता चूल पेटवलं आणि त्याच्यावर मी तावा ठेवते. तावा लोखंडाचा तावा आहे. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी अशा वेगळ्या पद्धतीच्या मिरच्या बनवणार आहे. तुम्ही खाऊन बघा आणि मग मला सांगा कशा करते ते सुद्धा बघा तुम्ही. आणि माझं नाव कल्पना पाटील आहे. तुम्हाला मी आता नवनवीन अशा चटण्या, मिरच्या, भाज्या, पोळ्या करून दाखवणार आहे चुलीवर. हे बघा, माझं चूल सुद्धा छान पेटलेलं आहे. बघा इकडं तवा गरम झालेला आहे. मी आहे ना त्याच्यात आता थोडंसं पाणी घालते. हे बघा, तवा तापलेला आहे, पाणी घालते. पाण्याला सुद्धा उकळी आली बघा. फक्त 2 मिनिटाच्या तंगडी मिरची आहे ती, तंगडी मिरच्या करायच्या आहे. मी आता त्याच्यात मिरच्या घालते. बघा छान मिरच्या आहेत. जाड अशी मिरची घ्यायची, पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि थोडंसं मीठ घालायचं. लगेच त्याला उकळी येईल. आणि अशा मिरच्या आहे ना थोड्याशा चाळून घ्यायच्या. मिठाचं पाणी लागलं ना त्याचा तिखटपणा थोडासा निघून जाऊ द्यायचा. तिखटपणा निघाला का मग मिरच्या लहान मुलांनी जरी खाल्ल्या ना तरी चालतं. लहान मुलं सुद्धा खाता आमच्या घरी या मिरच्या. इतक्या छान असताना तंगडी मिरची अशा कापून घ्यायच्या, दोन दोन भाग करायचा. याला तंगडी मिरची म्हणतात. दोन पायाच्या साध्या सोप्या मिरच्या. बघा तुम्ही, करते मी आता. हे बघा, मी 2 मिनिटासाठी झाकून ठेवते. लगेच पटकन आपले पाण्याला उकळी येईल. गरम पाणी झालं का मग मी काढून घेईल. आता पाण्याला उकळी आली असेल. बघा, मी आता ताट काढते आणि उकळी आली की नाही बघते. वा बघा काय मस्त झालं बघा, छान उकळ आला बघा. मिरच्या सुद्धा मस्त होऊन राहिल्या पाण्यामध्ये. आणि मी आता ते काढायला घेते. आता मिरच्या काढून घेते मी. तिखट पाणी काढून घेतलं आता हे. आणि मिरच्या एका बाउलमध्ये, वाटीमध्ये काढून घेतल्या. आता तवा गरम झालेला आहे. मी त्याच्यात एक उबळी तेल घालते आणि थोडा अजून अर्धा उबळी घेतलेले. आणि मी त्याच्यामध्ये ना आता जिरं घेतलेलं आहे, मोहरी आहे, हळद आहे आणि मीठ आहे. हे टाकून देते मी आता तडतडायला. ते बघा मस्त फुलून गेलं बघा तेलामध्ये हळद आणि ते.
ते मिरच्या तिखट पाणी काढून घेतलेलं आहे ना, ते मिरच्या मी आता टाकते तेलामध्ये. तंगडी मिरची, तंगड्या मिरच्या म्हणतात. कसं घाईघाईमध्ये शेतात जावं लागतं आम्हाला, मग त्याच्यामुळे ना बाया येऊन जाता कामवाल्या. नुसती भाजी असं सगळं मिरच्या बी घेतल्या, 2 मिरच्या भाकर भाजी बरोबर पोळ्याबरोबर तरी माणूस खाऊन घेतो चालू चालू. तिखट तर अजिबातच लागत नाही. तुम्ही करून बघा. तुम्हाला जसं आवडल्या ना कमेंटमध्ये सांगा तुम्ही कशा मिरच्या करेल शेत बाबा आज पाटीलबाईनं, सांगाच तुम्ही. आणि हे झालं ना, आता मी ना हे पहा मिरच्या अशा मस्त होई राहिल्या तेल मजा. आणि आता मी ना 1 मिनिटासाठी थोडंसं ताट ठेवस त्यानावर झाकाले. बघाच तुम्ही आता कशा मस्त मिरच्या होता. झाकून ठेवल्या आहे मी. मी आता ताट काढून घेते. बघा कशा मिरच्या झाल्या बघा मस्त तेलामध्ये एकदम छान होऊन गेल्या. आणि आता मिरच्यांवर आहे ना दही टाकायची. तंगड्या मिरच्यांवर दही घातली का दही एकदम छान लागते. हे बघा, हां अशी घरचीच दही आहे, किती घट्ट दही आहे बघा. अशी दही टाकून द्यायची आणि थोडंसं असं चाळून घ्यायचं. दह्याचा त्याच्यामध्ये दही मुरलं का असं छान लागतं. तुम्ही एकदा करूनच बघा तंगड्या मिरच्या कशा असतात. तुम्ही म्हणतात माय खरंच इथल्या कशा मिरच्या भारी स्वाद पण मिरच्या होत्यात. शेतकरीच नशी आमना आलं काही द्या का तुम्ही कशी असते सांगा. हे पा किती मस्त मिरच्या होई घ्यात पा. आणि मला आहे ना अशा मिरच्या फार आम्हाला आवडतात भाकरी बरोबर खायला, कांदा भाकर मिरच्या. बघा थोडंसं मीठ घालते मी वरून. मीठ टाकलं का थोडीशी चव येईल अजून त्याला. मग तुम्ही करूनच बघा अशा मिरच्या आता. हे बघा दह्याचं सुद्धा किती छान मस्त होऊन गेलं बघा, पाणी सारखं होऊन गेलं बघा. घट्ट दही होती पण ती एकदम छान होऊन गेले. व मिरच्या सुद्धा मी आहे ना आता थोडीशी कोथिंबीर घालते वरून. म्हणजे कोथिंबीर बी घातली का, कोथिंबीर बी घातली ना तर भाजीला चव येते बघा तुम्ही आता. आणि अशी थोडीशी मिक्स करून द्यायची. मिक्स केली का पा मळ्यात घेऊन जायला भाकरीवरती आहे ना आम्हाला अशा मिरच्या लागतात.
आणि चव अशी वेगळीच असते त्याची. खाऊन बघा, देठ सुद्धा असं आवडीने तुम्ही चाखून खाल. हा, मी आता एका वाटीमध्ये काढून घेते तव्यावरून. खाली जाळ चालू आहे ना, मग परत ते जास्त शिजून जातील. एकदम छान झालेले आहे बघा, किती मस्त गोड मिरच्या होऊन गेल्या. आणि खरंच खायला एकदम तिखटपणाच लागत नाही. थोडंसं मीठ टाकून उकळी करून घेतली ना, विषयच राहत नाही त्यांचा. तंगडी मिरची कशी झाली तुम्ही आता कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.